नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, तर सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. दोन लाखापर्यंत कर्जमाफी विधानसभेमध्ये झालेली घोषणा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण ही घोषणा इथे दाखवणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ करूया स्टार्ट.
अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा, तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.